नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Test Center या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी अक्षय जाधव सर्वांचे सर स्वागत करतो. एकदा ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा, त्यानंतर लगेच आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूयात. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सर्वांनी सांगायचं आहे, त्यानंतर लगेच आपण आजच्या या सेशनला सुरुवात करणार आहोत. सो नुकतीच थोड्या वेळापूर्वी NMCचा जो स्कोअर कार्ड आहे तो स्कोअर कार्ड डिक्लेअर झालेला आहे आणि तेव्हापासून बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन मेसेज येत आहेत की मार्कलिस्ट तर समजली बट सिलेक्शन होणार का नाही, ठीक आहे, याबद्दल बरेच जण मेसेज करत होते. थोड्या वेळापूर्वी येस, व्हॉइस क्लिअर आहे I think. तर त्याच्यासाठीच हे आपण सेशन ठेवलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण सुरुवातीला जी काही लिस्ट आली त्यामध्ये फक्त आपल्याला स्टुडंट आणि त्याचे मार्क समजत होते, पण ती काय रँक वाईज नव्हती. मग काही स्टुडंट मार्फत जसं दरवेळेला जे मदत करतात त्या पद्धतीनंच काही स्टुडंट, त्यांचं नाव तर माहीत नाही मला, बट बऱ्याचदा अशी जेव्हा लिस्ट येते तर थोड्या वेळातच आपल्याकडे काय असते, रँक वाईज सुद्धा एक लिस्ट तयार होते. तर ते सॉफ्टवेअरमध्ये टाकून असेल, एक्सेलमध्ये टाकून असेल, पण ते एक लिस्ट आपल्याला मिळते लगेच. तर तशी ही लिंक जी रँक वाईज जी लिस्ट आहे तीही आपल्याला मिळाली आणि त्यावरून सोपं झालं की आपलं सिलेक्शन होणार आहे का नाही हे समजणं यामधून डायरेक्टली सोपं झालं. ठीक आहे, या गोष्टींवर बोलणार आहोत. त्यासोबतच नॉर्मलायझेशनवर सुद्धा बोलणार आहोत आपण आजच्या या सेशनमध्ये. नॉर्मलायझेशनचा जो इफेक्ट आहे आणि त्याला कशा पद्धतीनं आपल्याला त्याच्यावर काय गोष्टी करता येतील का, तर याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत. आणि कट ऑफ काय असेल तुमचा एक्झॅक्ट कट ऑफ आता या रँकनुसार की किती मार्क म्हणजे तुमचे सिलेक्शन झालेले असेल, तर ह्या गोष्टी आपण इथं बोलणार आहोत. ठीक आहे, तर चला आता सुरुवात करूयात सेशनला. बघा, या जागा होत्या JEच्या ज्या जागा होत्या, टोटल जागा होत्या तुमच्या 36. टोटल जागा ज्या आहेत यामध्ये तुमच्या टोटल जागा जर बघितला आपण तर 36 जागा होत्या, जसं की माहित आहे. बट आता त्यामध्ये कट ऑफ जो असणार आहे, जे सिलेक्शनचे जे मार्क असणार, त्याही वेळेला सांगितलं होतं मी की फक्त दोघं जण जे आहेत टॉपर हे तुमचे ॲज ए JE म्हणून सिलेक्टेड होतील. बाकी मग कॅटेगरीनुसार काही जागा आहेत त्याच्या खाली थोडे एक दोन एक दोन जागा असतील तर त्याही होतील. आणि इथं काय तुम्हाला बाकीच्या ज्या ह्या माजी सैनिक वगैरे ह्या जागा कशाही अराखीवमध्ये नव्हत्या, त्यामुळे पहिले दोन जे आहेत ते ॲज अ डायरेक्टली JE म्हणून सिलेक्टेड होतील आणि एक मुलींसाठी एक जागा आहे. ठीक आहे, सो याच्यावरून जर बघितलं आपण तर पहिला आपण JE बद्दल बोलूयात. JEचं जर बघितलं तर ही लिस्ट आहे तुमची डायरेक्टली. सो यांचं मी अभिनंदन करतो सगळ्यात पहिल्यांदा. तर यांचा बघा रॉ स्कोअर जो आहे तो 170 किंवा 174 असा होता आणि सिलेक्शन नंतर तोच 181 आणि 179 असा झालेला आहे. यामध्ये जर मुलींमध्ये बघितला तर I think 175 जे आहेत म्हणजे ज्यांचे 156 मार्क होते तर त्यांचं इथं सिलेक्शन होताना दिसत आहे. जे आपण प्रिडिक्ट केलं होतं त्यानुसार जे मार्क सांगितले होते, रॉ स्कोअर जे सांगितले होते तर 170 सांगितलं होतं. काही मुलांनी त्यावर रिप्लाय पण केला होता की सर इतकं कुठं मेरिट जाणार आहे का 170, JEEला कॉम्पिटिशन नव्हतं वगैरे, इतर काही कमेंट्स अजूनही असतील मुलांच्या. तर सध्याचं हे कॉम्पिटिशन आहे. रॉ स्कोअर जर बघितला तर 170चं सिलेक्शन तुम्हाला इथं दिसत आहे, जे आपण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं 170 as it is raw score तुम्हाला इथं बघायला मिळत आहे. हे झालं JEEमध्ये. JEEमध्ये काय फारशा इतक्या जागाही नव्हत्या. जास्त मुलांचा जो जास्त कल होता तर तो कुठं होता, CA मध्ये होता. 150 जागा होत्या. ठीक आहे, 150 जरी जागा असतील तरीही मुलांना वाटत होतं की 150 जागा आहेत म्हणजे कट ऑफ खूप खाली येईल, तर तसं नव्हतं. कारण 150 मध्ये या ओपनच्या 57 जरी जागा असतील तर त्यातल्या फक्त ज्या जनरलच्या जागा असतात त्या महत्वाच्या असतात. सर्वसाधारणच्या ज्या जागा आहेत ज्या किती दिसत आहेत तुम्हाला, 18 दिसत आहेत. किती दिसत आहेत, 18 दिसत आहेत. सो प्रायमरी लेवलला जे सध्या आपल्याला सेफ स्कोअर जो असेल की ज्यांचं सिलेक्शन झालंच समजून घ्यावं असे कोण असतील, टॉप 18 मुलं असतील. आता मग त्याच्या खालच्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही का बघा, तर चान्सेस कसे आहेत बघा. त्यानंतर जर बघितलं आपण माजी सैनिकच्या 9 जागा, तर तुम्ही आता जिल्हा परिषदचा रिझल्ट वगैरे तुम्ही बघितला असेल, तिथं सुद्धा माजी सैनिकच्या काय काय ठिकाणी जागा होत्या, पण तितके कॅन्डिडेट अवेलेबल नसल्यामुळं त्या जागा परत ट्रान्सफर करण्यात आल्या. सो होप्स आहेत, कुणा कुणाला होप्स आहेत, हे पुढे माजी सैनिकच्या 9 जागा असतील, खेळाडू, प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, अंश यांचे जर कॅन्डिडेट जर नसतील आणि तिथं जर तसा रूल असला, तर ह्याचा जर रूल असतो फिक्स माहिती आहे मला माजी सैनिकचं, पण बाकीच्यांचं रूल जर तसे असतील, तशी जर प्रोव्हिजन असतील तर ह्या सगळ्या जागा कशामध्ये जातील तुमच्या परत, या सगळ्या ओपनमध्ये जातील, तर ते कॅन्डिडेट अवेलेबल नसतील तर. त्यामुळे पुढचे जे काय तुमचे 10 ते 15 टॉपर आहेत त्याच्यानंतरचे 10 तरी ॲटलिस्ट, तर त्यांचे थोडेसे होप्स आहेत, पण ते डिपेंड कशावर आहेत, यावर डिपेंड आहे की ह्या जागा त्या भरल्या जातील का त्या रिकामेच राहतील, यावर डिपेंड आहे. ठीक आहे, बट सध्या तरी पहिले जे 18 जण आहेत हे तर सेफ आहेत. टॉप 18 मध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं, JEEचं टॉपर सांगितलं तुम्हाला, टॉप 18 मध्ये रँक वाईज गेलो आपण तर 18 नंबरला जे आहेत ज्यांचे मार्क किती दिसत आहेत तुम्हाला 188 दिसत आहेत, बट रॉ स्कोअर किती आहे 166, 168 असे जे रॉ स्कोअर आहेत त्यांचंही सिलेक्शन इथं बघायला मिळत आहे. बट ते नॉर्मलायझेशननुसार वाढलेले आहेत, बट रॉ स्कोअर जवळपास 166, 168 ज्यांचा दिसत आहे तर त्यांचे सिलेक्शन इथं कन्फर्म हे 18 जणांचे झालेले आहेत. आता मुलींमध्ये जर बघायचं झालं तर मुलींमध्ये जागा किती आहेत बघा, 17 जागा आहेत जनरलच्या. सिम्पली काय करा, ह्या PDF ज्या आहे त्या PDF मध्ये मुलींनी पर्टिक्युलरली तुमचं जे नाव आहे नावांवरून लगेच लक्षात येतं मुलींचं नाव आहे ते, तर ते डायरेक्टली तुम्ही सिरियली जर मोजत गेला तर जवळपास मी आता फास्टमध्ये अंदाजे फास्टमध्ये थोडंसं मोजत गेलो तर हे जवळपास 174 मार्कांच्या आसपास काहीतरी येत आहे, 174च्या आसपास येत आहे, ते चेक करा. त्या पहिल्या 17 मुली ज्या असणार आहेत तर त्यांचंही सिलेक्शन जवळपास कन्फर्म असल्यासारखं असणार आहे. सो हे आपण ओपन कॅटेगरीचं सांगू शकतो. आता हे ओपन कॅटेगरीबद्दल आपण ह्या गोष्टी कन्फर्म सांगू शकतो. सो इथं जवळपास तुम्ही जर बघितलात तर 166, 168च्या आसपास रॉ मार्कचा कट ऑफ इथं तुम्हाला बघायला मिळत आहे. तोही एक्झॅक्टली सांगितला होता 168 प्लस, तर हे एक्झॅक्टली सांगितलं. त्यावर पण बऱ्याच मुलांनी म्हणलं होतं की सर इतका कुठं जाणार आहे किंवा असं तसं झालं होतं. ठीक आहे, तर एक अंदाज असतो, थोडाफार इकडे तिकडे होऊ शकतो, इथं तर तो जवळपास जुळत आहे. ठीक आहे, दोन्हीही याच्यासाठी. आता कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी बघा तुम्हाला काय करायचं, आता एक्झॅक्टली तर नाही सांगता येत, बट आता हे जे काय मार्क तुम्हाला बघायला मिळत आहेत 188 वगैरे दिसत आहेत, त्याच्या आसपास जर असाल तुम्ही प्लस मायनस त्यातल्या त्या 2 ते 3 मार्क, प्लस तर नाही मायनसच, 2 ते 3 मार्कांचा किंवा 5 मार्कांपर्यंतचा जर फरक असेल तर तुमचे चान्सेस आहेत. कारण का जागा तशा फारशा काय कॅटेगरी वाईज जर बघितलं आपण तर फारशा अशा जागा नाहीत. इतर वेळेला 5-5 10-10 मार्काचा फरक पडतो, पण आता इथं कॅटेगरी बघा, इथं 7 आहेत, 3 आहेत, ठीक आहे, ह्या 7 जागा आहेत, म्हणजे मागं त्याच्या खाली 7 मुलं जी असतील SC ची, ST ची 3 असतील, हे 2 आहेत, ठीक आहे. इथं तुमचा OBC मध्ये 6 आहेत, SEBC मध्ये 4 आहेत, याचे 4 आहेत. त्यामुळे फारसा असा काय त्याच्यामध्ये पण लय फरक पडेल असं वाटत नाही मला, कारण तुम्ही जर स्कोर लिस्ट बघितलात तर त्या तेवढ्या मार्कांमध्ये बरीच मुलं एकत्र आलेली आहेत, तर 1-2 1-2 मार्काच्या डिफरन्समध्ये बरीच मुलं आलेली आहेत एकत्र. त्यामुळे कॅटेगरीमध्ये पण काय फारसा असा इतर ठिकाणी जसा फरक वाढतो तसा इथं वाटेल असं नाही, खूप कमी मार्कांचा इथं फरक राहील कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी. कॅटेगरीच्या स्टुडंटसाठी हे अशा पद्धतीचं राहील की जास्त काही फरक असणार नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, just a minute, screen just a minute, I think clear असेल आता. येस, आता क्लिअर असेल, चेक करा स्क्रीन क्लिअर आहे का? स्क्रीन क्लिअर आहे का? थोड्या वेळासाठी झालं असेल, हां आता क्लिअर झालेलं असेल, चेक करा आता. स्क्रीन I think stop झाली होती, स्टक झाली होती एकाच ठिकाणी, हां आता क्लिअर असेल. तर हे कॅटेगरीच्या मुलांसाठी एवढाच एक 2 ते 3 मार्कांचा, ते आता कॅटेगरीवर डिपेंड आहे किती मार्कांना खाली येईल, बट मला नाही वाटत फारसं खाली येईल, कारण तुम्ही जर लिस्ट बघितला असाल तर त्या लिस्टमध्ये ठराविक मार्कांमध्येच तुमचे जास्त मुलं तुम्हाला बघायला मिळत आहेत. तर हे तर झालं एकंदरीत. आता मेन जो इश्यू आहे तर तो मेन इश्यू आहे नॉर्मलायझेशनचा. मेन जो इश्यू आहे तो काय आहे? नॉर्मलायझेशनचा. आता समजत नाही, हे प्रत्येक एक्झामला असंच होत आहे की इतका फरक पडत आहे. आता इथं जर बघितलं आपण, मी एक ओव्हरव्ह्यू बघितला तर माझ्या ढोबळमानानं जर बघितलं मी तर 25-25 मार्काचा फरक आहे. काय काय जणांच्या ते हे त्याच्याही पेक्षा जास्त असेल मे बी, मी वरवर बघितलं तर एवढा लक्षात आला, मे बी 30-30 मार्काचाही फरक आहे. तर आता यामध्ये काय होतं की बऱ्याच मुलांचं असं झालेलं आहे की जास्त मार्क असून सुद्धा सिलेक्शन लिस्टमध्ये ते दिसत नाही आहेत आणि कमी मार्कवाल्यांचं सिलेक्शन दिसत आहे. साहजिक आहे, वाईट वाटणं याच्याबद्दल साहजिकच आहे, बट आता याला पर्याय काय ह्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. बघा नॉर्मलायझेशन कशामुळे होत आहे, दोन गोष्टी आहेत मेनली. एक गोष्ट काय आहे, मल्टिपल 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 तुमच्या शिफ्ट आहेत, मल्टिपल शिफ्ट आहेत. तर याला तर काय करू शकत नाही आपण, हे एका शिफ्टमध्ये तर आणू शकत नाही आपण. एका शिफ्टमध्ये आणायचं ठरवलं तर मग सेंटर वाढावं लागतील आणि काय होतं तुम्हाला माहीत आहे. त्यामुळं मल्टिपल शिफ्ट जे आहेत हे तर राहणारच तुमचं किती काय होतं मुलांचं तितकं फॉर्म भरलं जात आहे, त्यामुळे मल्टिपल शिफ्टला तर काय आपण अवॉइड करू शकत नाही. दुसरा फॅक्टर, तीन फॅक्टर महत्वाचे आहेत बघा. दुसरा फॅक्टर जो आहे त्यावर मात्र दुसरा फॅक्टर आहे तुमचा डिफिकल्टी लेवल. डिफिकल्टी लेवल आता हा जो काय TCS pattern आहे किंवा जे काही वेगवेगळ्या शिफ्टमध्ये एक्झामिनेशन होत आहेत, बऱ्याचदा असं लक्षात येत आहे की थोडंसं तुमच्या शिफ्टमध्ये डिफिकल्टी लेवलमध्ये थोडासा चेंज बघायला मिळत आहे. डिफिकल्टी लेवल काय होत आहे, चेंज होताना दिसत आहे. सो यावर काय तर काम करावं लागेल, डिफिकल्टी लेवल सेम ठेवावी लागेल सगळ्याच पेपरची, तर नॉर्मलायझेशन पूर्ण झिरो होईल असं नाही, पण त्याचा इफेक्ट तरी ॲटलिस्ट कमी होईल, त्याचा इफेक्ट तरी ॲटलिस्ट कमी होईल. सो डिफिकल्टी लेवलवर काम करण्याची गरज आहे. आणि तिसरा जो महत्त्वाचा आणखी एक फॅक्टर आहे तर तो फॅक्टर आहे पेपरमधल्या चुका. पेपरमध्ये जे काय त्यांच्याकडून मिस्टेक होतात, मग आपण ते परत हे करतो, मग कुठल्या तरी शिफ्टमध्ये जास्त होतात, मग एकतर सर्वांना मार्क मिळतात किंवा क्वेश्चन कॅन्सल होतात, यामुळे पण इफेक्ट पडतो. सो हे ज्या दोन गोष्टी आहेत या दोन गोष्टींना थोडंसं आपण जर काहीतरी सोल्युशन काढलं तर मे बी हा नॉर्मलायझेशनचा इफेक्ट थोडा कमी दिसेल. म्हणजे अगदी हे 25-25 30-30 मार्क आहेत, हा जो फरक आहे हा फरक कमी बघायला मिळेल. सो तुम्ही जे लाईव्ह सेशन बघत आहेत वेगवेगळे, यामधून मी रिक्वेस्ट करेन जे वेगवेगळे असोसिएशन आहेत, स्टुडंट्स राईट्स आहेत, बाकीच्या गोष्टींमध्ये तर कायम आपण जे आहे तुम्ही खूप मोठं काम चांगलं करत आहात, ॲड येण्यासाठी असेल किंवा इतर गोष्टींसाठी असेल. सो जे कोण बघत असतील किंवा तुमच्या परिचयाचे स्टुडंटच्या कोण असतील तर माझं एक अशी रिक्वेस्ट असेल किंवा माझं असं एक सजेशन असेल की या गोष्टीवर जर काय करता येत असेल, याच्यासाठी जर काय आपल्याला काम करता येत असेल तर एक मुलांचा सपोर्ट घेऊन या गोष्टीवर काम करावं लागेल की नॉर्मलायझेशनला एक परमनंट सोल्युशन काय तर लागेल. कारण असं नाही की हे सगळंच बघा, बऱ्याचशा सेंट्रल लेवलला पण एक्झामिनेशन होतात, तिथं नॉर्मलायझेशनचा इफेक्ट बऱ्याचशा शिफ्टमध्ये होतात, पण इतका असा बघायला मिळतच नाही, पण इथंच काय इतका होत आहे हा इफेक्ट. तर हा इफेक्ट काय तर करावा लागेल नॉर्मलायझेशन. मग ते एकसारखे पेपरसाठी काहीतरी त्याच्यासाठी वर्कशॉप असतील त्यांनी अरेंज करायला पाहिजेत, काय ट्रेनिंग असेल, जे काय असेल ते असेल. हे मिस्टेक कमी करण्यासाठी कसं जास्त काम करावं लागेल. तर मिस्टेक तर होतील, असं नाही की 100 100 प्रश्न करेक्ट आता एखाद दुसरी मिस्टेक समजू शकतो आपण, बट खूप जास्त मिस्टेक होत असतील किंवा डिफिकल्टी लेवलमध्ये जर खूप मोठा ड्रास्टिक चेंज होत असेल तर यामुळे ह्या गोष्टी होऊ शकतात. किंवा 3-3 दिवस 4-4 दिवस एक्झामिनेशन जे आहे तर त्याला कसं करून आपण ॲटलिस्ट एका दिवसात तरी करता येईल. कारण कसंही सगळेच पेपर आपण कितीही मागणी केली तरी I1वर होतातच असं नाही, कसंही प्रायव्हेट सेंटरवर घेतच आहेत. तर मग सेंटर वाढवून जे आहे कशा पद्धतीने हे शिफ्ट कमी करता येतील याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. तर अंतरच हे नॉर्मलायझेशनचा इफेक्ट जो आहे हा नॉर्मलायझेशन इफेक्ट कमी होऊ शकतो. सर हे नॉर्मलायझेशनसाठी आपण एक काम करू शकतो. तुम्हाला काय वाटतं की हे नॉर्मलायझेशनसाठी तुम्हाला काय सजेशन वाटतात हे सोडून तुम्ही सांगू शकता, आताही सांगू शकता आणि त्यासोबतच व्हिडिओच्या कमेंटमध्येही सांगू शकता. सिलेक्शन लिस्ट आलेलं नाही अजून, हे फक्त रँक लिस्ट आहे किंवा मार्क लिस्ट आहे. सिलेक्शन लिस्ट यानंतर येईल, ज्यामध्ये पूर्ण कॅटेगरी वाईज सगळी इन्फॉर्मेशन असेल, तेव्हा तुमचं सिलेक्शन झाले का नाही हे व्यवस्थित त्या ठिकाणी समजेल तुम्हाला. ठीक आहे, क्लिअर आहे?
यस, सिलेक्शन लिस्ट अजून यायची आहे, फक्त रँक लिस्ट तयार केलेली आहे मुलांनी, त्या मार्क लिस्टवरून जी रँक लिस्ट आहे किंवा मेरिट लिस्ट आहे ती तयार केलेली आहे, त्यातून आपल्याला हा कट ऑफ सध्या तरी बघायला मिळत आहे. ठीक आहे, सो कन्क्लुजन काय असेल आपलं, जे कट ऑफ आहेत तर ते कसे असतील, जवळपास 166 रॉ वाले जे आहेत तर 166 to 168 हे इतके कट ऑफ दिसत आहेत. नॉर्मलायझेशनचा विचार न करता जे रॉ मार्क आहेत तर या रेंजमध्ये आहेत. आणि JE साठी बघितलं तर 170चा हा कट ऑफ तुमचा दिसत आहे रॉ मार्कशी रिलेटेड. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर अशा पद्धतीचा सेशन होता. सो बऱ्याच जणांनी मेसेज केलं होतं की आमचं सिलेक्शन झालेलं का नाही कसं समजायचं. तुम्ही जर ह्या पहिल्या सांगितलेल्या लिस्टमध्ये असाल, टॉप जे सांगितलेलं त्यामध्ये असाल तर तुमचं बऱ्यापैकी सिलेक्शन कन्फर्म आहे, तुम्ही डीव्हीची तयारी करा. यात जर नसाल पण याच्या आसपास असाल, म्हणजे आता हे मार्क जे दिसत आहेत इथं जे दिसत आहेत 188च्या आसपास असाल आणि कॅटेगरीमध्ये असाल तुम्ही तर तुमचे चान्सेस आहेत. सिलेक्शन लिस्ट तुमची फायनल जी लिस्ट येईल त्यावेळेला आपल्याला गोष्टी सगळ्या क्लिअर होतील. ठीक आहे, रॉ मार्क आता काय फायदा आहे किंवा काय नाही हे आपल्या हातात नाही आहे, ते नॉर्मलायझेशन जे होतं तेच शेवटी मार्क आहे. बट तुम्हाला ॲटलिस्ट या स्कोअरपर्यंत तर जावं लागेल, 170च्या प्लस तरी जावंच लागेल तुम्हाला जर तुम्हाला चान्सेस ठेवायचे असतील तर सिलेक्शनचे. त्यासाठी हे रॉ मार्कचं ऑप्शन आहे. नॉर्मलायझेशनसाठी मी तुम्हाला काही गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत, तुमचंही मत यावर नक्की कळवा, त्यामध्ये काय करता येतं का यावर आपण बघू. तुम्हालाही यातील काय सजेशन वाटत असतील तर तुम्ही सांगू शकता. वेटिंग लिस्ट लागेल याची. ठीक आहे, हा आता असंही आहे काही की याच्याही पेक्षा जास्त बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अगदी भावना मी समजू शकतो की याच्याही पुढे काही जणांना मार्क असतील, 170 पण काही जणांचे मार्क असतील, बट नॉर्मलायझेशन मध्ये फारसे वाढले नसतील, ते सिलेक्शनच्या बाहेर आले. तुमच्या सगळ्या भावना समजू शकतो मी, बट याला सोल्युशन जे आहे ते नॉर्मलायझेशनला सध्या तरी काय नाही. नॉर्मलायझेशनचा इतका इफेक्ट जो आहे हा आपल्याला दिसत आहेच. त्याला आता ह्या गोष्टींवर जर काहीतरी काम केलं तर थोड्या प्रमाणात हे आटोक्यात येऊ शकतं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चला अशाच पद्धतीने आपण आणखी एका सेशनमध्ये परत एकदा भेटूयात. या आपल्या युट्यूब चॅनलवर, ह्या आपल्या ॲपवर काही बॅचेस सुरू आहेत. तुम्हाला जर पुढच्या एक्झामिनेशनसाठी महाट्रान्सफर असेल किंवा WRD, MGP, MHADA, नगर परिषद अशा सगळ्या एक्झामिनेशनसाठी प्रिपरेशन करायचं असेल तर नक्की इथं जाऊन तुम्ही हे कोर्सेस जे आहेत त्याच्याबद्दल माहिती घेऊ शकता. 164चे 167 झाले, कुणाचे 164चे 180 झाले, डिपेंड आहे, तर त्याला आपण काही करू शकत नाही. स्पोर्ट्स कॅन्डिडेटची माहिती समजेल, ही फक्त मार्क लिस्ट आलेली आहे, याच्यासोबतच काय येईल आता थोड्या दिवसानंतर सिलेक्शन लिस्ट येईल किंवा <clears throat> तुमची मेरिट लिस्ट म्हणून येईल, त्यामध्ये सगळं तुमचे डिटेल्स तुम्हाला दिलेले असतील. ठीक आहे, ठीक आहे, तर मग विद्यार्थी मित्रांनो थांबूयात. Thank you.